कोकोच्या वड्या करण्यासाठीचं साहित्य: म्हशीचं दूध 1 लिटर, पाऊण वाटी साखर आणि 2 टेबलस्पून कोको पावडर साखर नसलेली. एका जाड बुडाच्या कढईमध्ये तापवलेलं किंवा कच्चं म्हशीचं दूध उकळवायला ठेवायचं. अर्ध शिल्लक राहिलं की यात साखर आणि कोको पावडर घालतीये. आता हे मिश्रण व्यवस्थित ढवळत राहायचं, गुठळी होऊ द्यायची नाही. साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो एवढं आटायला. आता एका ताटलीला तूप लावून ठेवलंय आणि वाटीला सुद्धा, म्हणजे थापायला सोपं जाईल. हे मिश्रण आता हळूहळू घट्ट व्हायला लागलंय. व्यवस्थित घट्ट झालं की गॅसवरनं पातेलं बाजूला काढून ढवळत राहायचं आणि नंतर हे मिश्रण ताटात ओतायचं आणि थापून घ्यायचं. थापून झालं की लगेचच आवडीनुसार वड्या पाडून घ्यायच्या आणि हे ताट मिश्रण पूर्ण गार होईपर्यंत तसंच ठेवून द्यायचं. मिश्रण गार व्हायला सुरुवात झाली की कडेनी ते थोडं थोडं कोरडं दिसायला लागतं. असं दिसायला लागलं की एखादी वडी काढून बघायची, तोडून बघायची, छान खुटखुटीत झालेली दिसते. मग ह्या वड्या सोडवून घ्यायच्या आणि घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. फ्रीजशिवाय साधारण 2 आठवड्यांपर्यंत ह्या वड्या छान टिकतात.